Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे महिन्याचे 4 दिवस म्हणजे पिरियड डेमध्ये मी स्वतःची काळजी कशा पद्धतीने घेते, काय खाते आणि काय काय माझं रुटीन असतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरेल. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला, महिन्याचे 4 दिवस प्रत्येक बाईसाठी खूप कठीण असतात, तेव्हा आपल्याला थोडं जास्त स्वतःची काळजी घ्यावी लागते. त्यात आपण एक गृहिणी म्हटल्यावर घरकाम, घरातील जबाबदाऱ्या असतातच, ते तर आपल्याला आयुष्यभर लागलेलेच आहे. पण त्यावेळेस स्वतःसाठी थोडं वेळ काढणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर या दिवसांमध्ये मी सर्वात आधी अंघोळ करते. अगदी छान अंघोळीपासून दिवसाची सुरुवात करते. माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये येऊन आधी तर छान छान फुलं बघते, झाडांना बघते आणि या झाडांना फुलांना बघूनच मन अगदी असं प्रसन्न होऊन जातो, अगदी मेडिटेशनसारखं काम करत असतं. त्यानंतर पिरियडमध्ये मी हेवी एक्सरसाइज अजिबात करत नाही, कारण बरेचदा कंबर दुखते, पाय दुखतात किंवा असं म्हणजे इच्छा होत नाही, बॉडीमध्ये एनर्जी राहत नाही, त्यामुळे मी एक्सरसाइज जे आहे ते स्किप करते. त्याऐवजी घरातल्या घरातच असं वॉकिंग करते, कारण बऱ्यापैकी माझं घर छान लांब असल्यामुळे म्हणजे वॉकिंग इथेच होऊन जाते आणि वॉकिंगमुळे आपलं शरीर थोडं रिलॅक्स होतो, थकवा कमी होतो, थोडं रिफ्रेश वाटतो. म्हणून मी इथेच जे आहे 8 ते 10 असे चक्कर मारून घेते, जे मला म्हणजे सकाळी थोडी अंगामध्ये जे आहे ना एनर्जी आणण्यासाठी हेल्प करते. आणि मला असं वाटते की एक्सरसाइज, हेवी वर्कआउट जर केला आपण तर मग कधी कधी बऱ्यापैकी एक्सरसाइजमध्ये काही स्टेप चुकतात, ज्यामुळे मग त्याचे विपरीत परिणाम जे आहेत ते आपल्या बॉडीवर होतात. त्यामुळे एक्सरसाइज स्किप केलेलंच बरं. वॉकिंग झाल्यानंतर मी वॉर्म वॉटर विथ लेमन घेते. हे शरीराला डिटॉक्स करतं आणि फ्रेशनेस आणतं. खरं तर बाकी दिवशी वॉर्म वॉटर म्हणजे उठल्याबरोबर पित असते, पण पिरियड्समध्ये सकाळी सकाळी मला मळमळ होते, म्हणून मी आधी अंघोळ, वॉकिंग करते आणि मग निवांत बसून मी लेमन वॉटर जे आहे ते एन्जॉय करते. सो कधी कधी असं होते की फक्त लेमन वॉटर ची टेस्ट आपल्याला म्हणजे पिणं होत नाही किंवा मळमळ होते, त्यासाठी मी इथे थोडं साल्ट टाकते. तर यामध्ये तुम्ही काळं मीठसुद्धा टाकू शकता किंवा सेंधा नमकसुद्धा टाकू शकता. मी इथे साधं नमक टाकलं आणि ते थोडंसं माझ्याने पिलं जातं, म्हणून मग मी अशा पद्धतीने छोटे छोटे ट्रिक वापरून जे आहे ना काही उपाय योजना घरच्या घरी करत असते आणि माझ्या दिवसाची मी सुरुवात करते.
त्यानंतर आज सॅटरडे असल्यामुळे मला खूप जास्त काही स्वयंपाक करायचं नव्हतं, कारण मी मुलांना ट्रीट म्हणून पास्ता किंवा मॅगी असं काही देत असते. त्यासोबतच इथे मी माझ्या नाश्त्याचं सुद्धा तयारी मी ते करून घेतलेली आहे. तर मी माझ्यासाठी इथे उपमा बनवला आणि मुलांसाठी टिफिनमध्ये काही फ्रूट्स आणि पास्ता जे आहे ते भरून दिला. सो आता मुलं गेलेली होती, तर त्यानंतर म्हटलं चला आता मी माझा नाश्ता जो आहे तो एन्जॉय करते. पिरियड्समध्ये एक गोष्ट खरंच खूप महत्त्वाची आहे, ते म्हणजे हेल्दी खाणं. कारण काय होते ना, खूप जास्त तेलकट तुपकट पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याच्याने खूप जास्त मग आपल्याला पिरियडमध्ये त्रास होतो. त्यामुळे शक्यतो हेल्दी खाण्याचा प्रयत्न करायचं. आणि मी काय करते ना, म्हणजे हेल्दी खातच नाही, तर आजूबाजूचा म्हणजे वातावरणसुद्धा माझ्या म्हणजे मला जसं पाहिजे तसं मी करून घेते. जसं तुम्ही इथे बघू शकता, इथे एक मी लोळ ठेवला, लोळनंतर एक म्हणजे मोठा कुशन घेतला आणि एक छोटा कुशन करून मी इथे माझ्या बसण्याची प्रॉपर म्हणजे तयारी करून घेते. कारण कधी कधी होते मला असं बॅक पेन खूप जो म्हणजे खूप दुखते मला, पण आपण हे त्रास कुणाला सांगू शकत नाही. त्यात आपल्याला घरकाम तर करावेच लागतात, मुलांचं तर करावंच लागतं. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण स्वतःसाठी करू शकतो. आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटते तसं बसून आपण नाश्ता किंवा पाणी किंवा जेव्हा आपल्याला म्हणजे फ्री टाईम मिळतो तर अशा पद्धतीने बसण्याचं नियोजन करून आपण थोडं पेन जो आहे तो कमी करू शकतो. त्यानंतर नाश्ता आवरल्यानंतर सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर खरं टास्क तर किचनमध्ये सुरू होत असतो. किचन अगदी पसारा झालेला असतो आणि ते सगळं आपल्याला करावं लागते. त्यात कंबर इतकी दुखते, पाठ खूप दुखते आणि पायांचा तर काही सांगूच नका. पण यासाठी एक साधं आणि सोपं म्हणजे सोल्युशन मी तुम्हाला देते. जर तुमच्याकडून होत असेल तर तुम्ही असा पट्टा जो आहे तो बोलवू शकता. सगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल असते, ऑनलाईन ऑफलाईन जवळच्या फार्मसीमध्ये उपलब्ध असते. सो म्हणजे आपल्याला गृहिणी म्हणून आपल्याकडे दुसरे ऑप्शन नसतात, कारण आपल्या घरातलं काम आपल्यालाच करावं लागते आणि त्यात आपली स्वतःची काळजी देखील आपल्याला स्वतःलाच करावी लागते. म्हणून असे जे काही उपाययोजना आहेत ते तर आपल्याला करावंच लागतं. सो मी काय करते ना, घरकाम करत असताना शक्यतो मी हा बेल्ट लावून घेते. जिथे मला खूप जास्त दुखते, जसं कंबर खूप जास्त दुखते पिरियडमध्ये, तर तेवढ्या भागामध्ये बेल्ट लावून घेते आणि सगळं घरकाम जे आहे ते निपटवून टाकते. अगदी याच्याने आपण वाकून बसून खूप जास्त वेळ उभं राहून सुद्धा कामं करू शकतो. याचं ताण आपल्या शरीरावर पडणार नाही आणि पेनसुद्धा थोडं रिलीफ होतो. त्यामुळे मी असा पट्टा घेऊन ठेवलेला आहे आणि जेव्हा कधी मला असं वाटते की आपली कंबर खूप जास्त दुखती आहे तर तेव्हा मी अशा पद्धतीने लावून घेत असते. कारण मला असं वाटते स्वतःची काळजी स्वतःच घेतली पाहिजे. कोणीच या म्हणजे आपल्या घरी येणार नाही आहे की आपली काळजी घेईन आणि आपले कामं थोडे कमी करणार, तर ते आपल्याला स्वतःलाच करावं लागते. त्यात मग अशा पद्धतीने आपण करू शकतो. सो मी नाश्ता झाल्यानंतर अर्धा तास सगळी घरातली जेवढी होऊ शकते तेवढी कामे करून घेतलेली आहे. त्यानंतर पिरियडमध्ये ब्लड खूप कमी होत असतो आपला, त्यामुळे आपल्याला शरीरात ब्लडची भरपूर म्हणजे आवश्यकता असते. त्यासाठी फ्रूट्स जो आहे तो खूप हेल्दी ऑप्शन आहे. पण असं करायचं, नाश्ता झाल्यानंतर अर्धा तासाचा ब्रेक घेऊन अर्धा तास आपण कामं करून घेतले, त्यानंतर मी हे फ्रूट्स जे आहे ते खात असते. आणि फ्रूट्स खाताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जो आपण बेल्ट लावलेला आहे तो रिमूव्ह करायचा. पाणी पिताना, आराम करताना आणि खाताना बेल्ट लावायचं नसतं. सो अदर आपण जेव्हा घरकाम करतो तेव्हा आपण त्याला कम्फर्टेबली लावू शकतो. सो सकाळी माझ्याकडे खूप म्हणजे थोडंसं वेळ होतं, कारण आज मी ना मेडिटेशन केला ना एक्सरसाइज केला, तर तेवढ्या वेळामध्ये जे काही मी फ्रूट्स खाती आहे ते मी कट करून घेतले साईडला. तुम्ही ते बघू शकता, मी छोटासा क्लिप तिथे शूट केलेला आहे. त्यानंतर हेल्दी फ्रूट्स खाऊन घेतले आणि कपडे भरपूर होती, मुलांचे कपडे वॉश करायचे होते, सगळे कपडे धुवून घेतले, काही कपडे मशीनला लावले आणि सगळे कपडे इथे झालेले होते मशीनचे, तर ते सगळे मी इथे वाळू घालून दिले. त्यानंतर मला हॉल जो आहे तो क्लीन करायचा होता, तर आधी थोडी फ्रूट्स खाल्ल्यामुळे थोडी एनर्जी अंगात आली होती. त्यानंतर सगळं घरातलं आवरून घेतलं. आता वेळ आलेली आहे आराम करायची. एक तास तरी घरकाम झाल्यानंतर थोडं रेस्ट घ्यावंच लागतं, कारण नॉनस्टॉप कामं केल्यामुळे आपल्याला जो बॉडी पेन असतो ना तो खूप जास्त होतो. त्यामुळे मग काय करायचं ना, अगदी व्यवस्थित पायाच्या खाली एक कुशन, डोक्याच्या खाली एक कुशन आणि एका साईडला लोळ ठेवून आपण एक हॉट बॅग मिळतं, हे पण मी ऑनलाईन बोलवलेलं आहे. सो ज्या काही वस्तू मी सांगते आहे, जर तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. सो मी तो हॉट बॅग अगदी जिथे मला पेन होतं, जसं पोटाच्या खालचा भाग तिथे आणि पाठीच्या मागचा भाग तिथे मी तो ठेवते, ज्यामुळे मला खूप म्हणजे 90% पेन जो आहे तो रिलीफ झाल्यासारखं वाटत असतं. त्यानंतर एक तास छान रेस्ट घेतल्यानंतर मी म्हणजे पाणी न घेता नारळ पाणी जे आहे ते मी माझ्या डाएटमध्ये घेत असते, कारण नारळ पाणी त्याचे भरपूर फायदे असतात. शरीरामध्ये पाण्याची कमतरता होत नाही. बीपी लो जर असेल तर बीपी लोसाठी तर खूपच उत्तम असतं. सो त्यासाठी मी इथे नारळ जे आहे ना कालच्या दिवशी जाऊन मी सगळं फ्रूट्स वगैरे घेऊन आलेली आहे, कारण तुम्हाला तर माहितीच आहे घरातले आणि बाहेरचे सुद्धा कामं मलाच करावे लागते. त्यामुळे मी आधीच सगळी प्रिपरेशन जी आहे ती करून घेते, कारण मला पिरियड दिवसामध्ये मग माझ्याने खूप जास्त बाहेर जाणं, गाडी चालवणं किंवा खूप जास्त वर्क मी अवॉइड करते. त्यामुळे मी शक्यतो त्याच्या आदल्या दिवशी सगळं प्रिपरेशन करण्याचं म्हणजे नियोजन जे आहे ते करत असते. आणि खरंच मैत्रिणींनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आहे की आपली काळजी आपल्यालाच घ्यावी लागते, आपल्याला मदतीसाठी कुणीच येणार नाही आहे. त्यामुळे सगळ्या कामांचे नियोजन आपल्याला स्वतःच करावे लागते. म्हणून स्वतःला बहाणा देण्यापेक्षा की माझ्याकडे वेळ नाही किंवा मी खूप बिझी आहे, हे तर माझ्याने शक्यच होत नाही, तर हा नुसता बहाणा आहे. जर करतो म्हटलं तर आपण सगळं काही छान नियोजनप्रमाणे करू शकतो.
नारळ पाणी पिल्यानंतर 1 तासांनी मी खाती आहे मूंगची खिचडी. तर इथे बघू शकता, एका प्लेटमध्ये मी मूंग खिचडी केलेली आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी प्लेटभर असं सलाद घेतलेलं आहे, ज्यामधून शरीराला प्रोटीन्स मिळतात, एनर्जी मिळते. चला मग या हेल्दी खिचडीसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आशा करते माझं आजचं self care routine तुम्हाला आवडलं असेल आणि अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घेऊ शकता. चला मग पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.